बोलतो. अ, मी शर्माजींना तीन वर्षापासून ओळखतो आणि शर्माजी अ, यांचा चांगला परिचय आहे तीन वर्षापासून. तसंच त्यांच्या एका ऑफिसवर काम करणारी शीतल एकनाथ कदम म्हणून एक मुलगी होती, तिला पण तिचा पण चांगला परिचय आहे तीन वर्षापासून. तर शर्माजीसोबत जो घात झालेला आहे त्याबाबत शर्माजींनी मला कळविलं आहे आणि तसंच मी शीतल एकनाथ कदमला दोन हजार चोवीसला भाजीपाला घेताना पाहिलं होते मार्केटमध्ये. तर तिचा पहिला नवरा हा हनुमान एक मोरे म्हणून असा आहे, तर तो तिच्यासोबत भाजीपाला घेऊ लागला. तो शर्माजींना मी त्यांना कळविले. शर्माजीने कन्फर्म करण्यासाठी मला विचारलं, मी त्यांना कन्फर्मेशन दिले बरोबर. आणि त्यानंतर श शर्माजींना हे कळविले मी. आणि मुंबईला शर्माजीसोबत खोटं नाटक करून त्यांचा घात घेण्यात आला. त्यांच्या मोबाईलमधून नव्वद हजार रुपये काढण्यात आले आणि मोबाईल हिसकाटण्यात आला बावीस हजाराचा. अशा बऱ्याच काही गोष्टी घडलेल्या आहेत. एवढं बोलून मी.
ओमप्रकाश शर्मा, प्रेस रिपोर्टर, परभणी. आपणा सर्वांना नवरात्रोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, परभणी जिल्हा पत्रकार प्रेस रिपोर्टर ओमप्रकाश शर्मा आपणास सांगू इच्छितो की बारा तीन दोन हजार तेवीस रोजी मुंबईला न्हावाशेवामध्ये पूर्ण संगनमत आणि मिलीभगत सगळं एक त्यांनी संगनमत करून कट रचून डाव रचून त्यांनी खोटी केस दर्ज केली होती. कायद्याचा पूर्ण गैरवापर केला होता. पूर्ण कायदा म्हणजे स्वतः त्यांनी म्हणजे जसं हम करे सो कायदा, पूर्ण कायद्याचा गैरवापर करून खोटा एफ आय आर बारा तीन दोन हजार तेवीस रोजी दर्ज करण्यात आला होता. अकरा तीन दोन हजार तेवीस रोजी रात्री अकरा वाजता मी स्वतः फिर्यादी होतो मित्रांनो, मी फिर्यादी होतो मी, परंतु मला मागच्या रूममध्ये बसून बारा तारखेला दुपारी फार जवळ घर आहे मित्रांनो, या न्हावाशेवा पोलीस स्टेशनपासून एक दहा मिनिटाच्या अंतरावर विनिता बर्फेचं घर आहे, विनिताताई बर्फेचं. त्याच्यामुळे त्यांच्या एरियातले त्यांच्या एरियामधले असल्यामुळं त्यांनी त्यांच्यासोबत रातोरात डाव रचून डॅनी सुद्धानं पूर्ण खोटं स्टेटमेंट दिलं, शीतल एकनाथ कदमनं पूर्ण खोटं स्टेटमेंट दिलं आणि ते ए पी आयने संगनमत करून माझी फिर्याद दर्ज न करून घेता त्यांची खोटी फिर्याद दर्ज करून पूर्ण खोटा एफ आय आर, खोट्या चार्जशीट, खोट्या स्टेटमेंट हे करून माझा अतिउत्तम व्यक्तीचा बळी आणि घात घेण्यात आला होता. मित्रांनो, पूर्ण संगनमत केलं, पूर्ण डाव रचला, फिर्यादीला आरोपी बनवलं, आरोपी आरोपीला फिर्यादी बनवलं, पलटी मारली त्यांच्या घराच्या एरियाजवळ असल्यामुळं. आणि मला परप्रांतीय समजलं, मला म्हणजे माझा एकट्याला मी एकटा मी होतो आणि ते चार पाच सहा जण एक झाले होते. सर्व खोटं नाटक करून डॅनीकडे माझा बावीस हजार रुपयाचा मोबाईल हिसकाटून घेतलेला मित्रांनो. तो आज मोबाईल माझा डॅनीकडेच आहे. त्याच्यातून नव्वद हजार रुपये निघाले, ते नव्वद हजार रुपये डॅनीनं आणि शीतलनं मिळून नंतर काढले ते पैसे. मला माझे ते नव्वद हजार पाहिजे, मला माझा बावीस हजाराचा मोबाईल डॅनी डिसुजाकडचा पाहिजे. शीतल एकनाथ कदम घटनास्थळावर नव्हतीच. मला माझी ॲक्टिवा गाडी पाहिजे कोक गावातून नेलेली, त्याचे पुरावे आहेत माझ्याकडं. मला माझा लॅपटॉप पाहिजे, मला माझा वन प्लसचा ऑफिसला दिलेला मोबाईलसुद्धा पाहिजे, मला माझ्या ए टू झेड वस्तू पाहिजेत. मी माननीय सी पी साहेबांना, डी सी पी साहेबांना, मुख्यमंत्री, गृहमंत्री सर्वांना सांगू इच्छितो की माझा कसा अन्याय झाला. मित्रांनो, हे पहा हा कागद. जेव्हा मी गेलो होतो की माझा एफ आय आर दर्ज करा, सत्याचा आणि खरा खरा एफ आय आर दर्ज करा म्हणल्यानंतर मला संजय मोहिते ए पी I म्हणतंय की फसवणुकीचा गुन्हा दाखल होऊ शकत नाही. पैसे काढल्यावर नव्वद हजार मी आत असताना माझे पैसे काढून घेतले, माझा मोबाईल डॅनी डिसुजाकडे आहे, तर तो म्हणतो आयडियानं संगनमत करून गुन्हा दाखल होऊ शकत नाही. ए पी I मोहि संजय मोहिते खोटारडा, म्हणजे हा पाय सगळं त्याची रिजूड. मित्रांनो, मग कसा गुन्हा दाखल झाला? जेव्हा मी वरिष्ठांकडे गेलो, वरिष्ठांकडे जेव्हा सगळं सत्य सांगितलं तेव्हा ॲटोमॅटिक फसवणुकीचा गुन्हा त्या तिघांवर दाखल झाला. मित्रांनो, तो मोबाईल माझा त्याच्याकडे, मला त्यानं मारहाण केली, माझा मोबाईल काढून घेतला, त्याच्यामुळे त्यांच्यावर सत्याचे खरा गुन्हा नंतर दाखल झाला. अशी मिळालेली संगनमत आणि मिली बघत असते मित्रांनो. ए पी I Sanjay Mohite यांनाच मला ते दोन व्हिडिओ उडवायला लावले होते, उडून टाका व्हिडिओ, उडून टाका, लवकर लवकर उडवा, म्हणजे पुरावे साक्ष सत्याचे उडून टाका, म्हणजे जिरून टाका. असत्य सगळं तिथं लिहून चार्जशीटमध्ये पूर्ण खोटं लिहून माझा भैयाने घात घेतला. एकशे बेचाळीस करोड जनतेला, मुख्यमंत्री, गृहमंत्री, राष्ट्रपती, पंतप्रधान, सी पी साहेब, डी सी पी साहेब, परभणीचे पी I, मुंबईचे पी I, बोरीचे पी I सर्वांनी नोंद घ्यावी. आणि आता पुढील सत्यता ऐका. ते दोन व्हिडिओ जे मुंबईला अकरा तारखेला शीतल अकरा तीन दोन हजार तेवीस रोजी बनवले होते, ते व्हिडिओची सत्यता पुढील आपणास माझ्या ऑफिसचे परभणीचे राम मोरे आपल्याला सांगतील.
नमस्ते. अ, शर्मा जी जो है तो हमारे दोस्त है, बहुत पुराने दोस्त है, बहुत ईमानदार आदमी है, बहुत अच्छे आदमी है। कोई समाज जातिवाद विधिवाद कुछ नहीं, सब समाज को लेके चलते हैं। तो उनका एक ऑफिस है बस स्टैंड के पास, वहाँ पे मेरी बैठक थी, वहाँ आता था, शर्मा जी से मिलता था, बैठता था। तो वहाँ से मेरा कंस जान पहचान बनी शीतल से। बोलते उनके पास आती थी, उनके पास काम करी, बैठी और उनके पास पैसे भी लेगी वो कई बार चेक दी, पैसे ली। वो व्यवहार मैंने मेरे नजरों के सामने देखा। एक बार क्या हो गया, शर्मा जी की गाड़ी थी, शर्मा जी की गाड़ी लेके शर्मा जी की गाड़ी थी कोकमार्ग में। कोकमार्ग में शर्मा जी ने मैं परभणी में मिले मुझे, बोले चलो बोले हम कोकमार्ग देंगे, बोले वहाँ शीतल कदम के पास बोले अपनी गाड़ी है, बोले। बोला चलो ठीक है शर्मा जी बोल के गया मैं कोकमार्ग में डायरेक्ट शीतल कदम के घर पे गया। तो शीतल कदम की कोक में शीतल कदम के घर पे गए, तो शीतल कदम के घर पे सिवाय उसकी छोटी बहन के सिवा कोई नहीं था। जब तो उसकी छोटी बहन ने देखी शर्मा जी को, बोले शर्मा जी आओ घर में। तो शर्मा जी घर में अंदर नहीं गए, दरवाजे के पास ही खड़े बाहर। शर्मा जी ने बोले वो फलाना फलाना मेरी जो गाड़ी है बोले वो शीतल ने लेके आई थी क्या, बोले मुझे गाड़ी लेने का बोले अभी यहाँ से। तो उन्होंने बोली रात भर शीतल यहाँ थी और गाड़ी भी थी, शीतल ने अभी सवेरे गई बोले बम्बई हो, तुम्हारी गाड़ी भी लेके गई बोले शर्मा जी। कौन ने बोली? शीतल कदम की छोटी बहन ने। बाद में फिर वहां पे कोई नहीं थे, बोल के हम कहाँ गए, शीतल कदम के भाई के पास खेत में। फिर खेत में वो आगे वो शीतल कदम के बाप माँ उसके भाई तीनों मिले, तीनों मिलके बोले शर्मा जी हम उससे बहुत परेशान हो गए, बोले उन्होंने बहुत परेशान कर दी, बोले ऐसा वैसा वैसा तुम्हारी बात एक सौ एक टक्के सही है, बोले उन्होंने गाड़ी लेके गई, बोले सवेरे, बोले गाड़ी वहीं थी, बोले सवेरे लेके गई बोले। और क्या है तो बोले हम गाड़ी की डेट बोलता हूँ मैं, फरवरी दो हज़ार तेईस में हुआ ये बात, जो मसला हुआ ना है फरवरी दो हज़ार तेईस, उसके घर पे जो गए तो गाड़ी लेके गई तो जो वो बाद में उसके घर पे गए, उसके उसके घर पे गए, उसकी बहन थी, बहन ने बोली पापा पापा मम्मी भी खेत में बोली, खेत में गए तो उसके भाई से बात करे, उसके माँ से बात करे, उसके बाप से बात करे, वो तीनों भी बेजार, उसका पूरा घर बेजार था। उन्होंने बोले हम बहुत बेजार हो गए, बोले उन्हें बहुत लफड़े कर दी, बोले तुम्हारा लफड़ा करी बोले, पर बहुत लफड़े करी, बोले हम परेशान है बोले उससे, बोले तो हम उतनी बात कह रहे, बात वहाँ से निकल गए। अगर आपको भरोसा नहीं आता हो तो मैं वहाँ गया नहीं गया, तो मैं आपको फोटो डाल सकता हूँ आप उसके भाई के, उसके माँ के, उसके बाप से बात करें। ठीक है, नमस्कार.